प्रश्न तुमचे उत्तर आमचे लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र मनमाड शहरात अज्ञात दरोडेखोरांच्या टोळीने भरवस्ती दरोडा टाकून एक किलो सोने आणि आठ लाख रुपये रोकड घेऊन पसार झाल्याने मनमाड शहरात एकच खळवळ माजली आहे शहरातील कॅम्प भागात असलेल्या मृत्युजा बोहरी या व्यापाऱ्याच्या बंगल्यावर पाळत ठेवून बोहरी कुटुंब बाहेरगावी गेल्याने दरोडेखोरांनी संधी साधत ही धाडसी चोरी केली दरोडेखोरांनी बंगल्याच्या खिडकीचे गज कापून आत प्रवेश केला आणि कपाटात असलेले एक किलो सहाशे ग्रॅम सोन्याचे दागिनेसह आठ लाख रुपये रो रक्कम लुटून पसार झाले बोहरा बाहेर गावून आल्यानंतर बंगल्यावर दरोडा पडल्याचे त्यांच्या लक्षात येतात सदर घटनेची पोलिसांना माहिती देण्यात आली पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केला असून घटनेमुळे व्यापारी आणि नागरिकात मात्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे पोलिसांनी चोराच्या व दरोडखोरांच्या मुसक्या ओळाव्यात अशी मागणी आता मनमाड शहरातून होते